माझ्या हातात धरून चल रे, मग तू दमणार नाही बरोबर. बाबा तुम्ही शिवचा हात धरा की.
नाही, मी तू शिवचा हात धर
अयो
आणि ती पिशवी घेऊन चालत.
अहो, तिला तिचं तिचं चलन नाही नाही उतर चल बा, राहू दे, राहू दे तिला, पण राहील बा. एक नंबर घाणेरडा आहे बघ तू. टाइमपास करू नको. ए शिव, मी काय बघ सारखं
लावली नाही माझ्या लावायची.
ते तुम्ही मारत असता, मी मारत असत.
आम्हाला मामा मारायचा की आमचं.
तसं नसतोय. आमचा मामानं मला कधी हात नाही लावला आणि मामा माराय नसतो, मामा मदतीला असतो सगळ्या काम करता. पण लहान बाळांना शिव्या द्यायची नाही. चल पड पुढे चल तू उशीर मग इतकं का हळूहळू चालतोय?
जमलंय ती.
मग अशी कसलं चालत होता, दमायला काय आहे? आणि पाईप ही असला काय तुमचा फोन आहे तेवढ्या व्हिडिओ निघायला. वरती बघून चाल, वरती हं? असं आणि पुढच्या पायरीवरती वजन टाकायचं आणि चालायचं. चल पटपट. स्ट्रॉंग बॉय आमचा शो.
तुम्ही तर लय पुढे गेला, लय पुढे. काय सांगते मी?
बस तशीच.
चल.
चल, थोडं राहिले, थोडं राहिले, चल. स्ट्रॉंग बॉय आमचा शिव छत्रपती.
ए. ए इकडे बघ. चल ना पुढं. आलंच होतं तुझ्या. काय माग धरलं होतं माकडानं आता तुला. <laughs> पिवड्या माकडानं धरलं होतं आता.
फास्ट जाण्यापेक्षा ना दमादमाने चालत राहिलं का?
हे बघ, हे हालय मांगी तुंगी. ती तुंगी आहे ना आणि हे मांगी इथं. अरे लय वरती जायचं असं. हे बघ. अरे हो, एवढं पायऱ्या आहेत. लय चढून आलोय ना आपण. हा.
थोडं फक्त आंघोळीला पाणी भेटलं पाहिजे. पाण्यामुळे सटकू शकता मित्रांनो तुम्ही.
काठी लागते तोंडाला.
हार्डली हार्ड 50-60 पाहिजे. चला ओ माव का माकडा
अहो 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 हो.
हे इकडं इकडं होतो
थांबतेच नसेल ते एका जागेवर काय माहिती.
सगळे. हो ते माकड राहून राहून येते आणि धरते डायरेक्ट पिशवीवर हिटकायला बघते. एक तर काही दिलं नाही त्यांनी, एक बाटली आणून दिली. शी लय उंच आहे, स्ट्रेटच आहे.
बाकी अजून ते पण आहे.
हो तिथपर्यंत जायचं पिवडा. दमले का?
दमला म्हणतोय आपण.
दमला वगैरे दादू?
आली आली
ए दमला? अरे कसलं चालून आलंय ते, काय थोडं चाललंय बे. किती चाललंय? माप आहे का त्या चालण्याला?
नाही केली बस बस बस
बसा जरा वेळ. दादू दमला का रे? हा आता बघ इथून वरती गेलं ना, हो इथून वरती गेले प्लेन, परत वरती असं प्लेन चालायचंय
झोप लागली दमला. ए बा पडत असते
परत. तू तसं काय करतोय? पडन नाही एखादं, तसं तोंडावर पडत असतं बाळा, तसं नाही करायचंय. हा
आता डायरेक्ट
हो तो जो पॉइंट आहे ना तो सेंटर, ऐका ना, तो जो सेंटर पॉइंट आहे ना त्या सेंटर पॉइंटला याला पण
ते जाऊ नका म्हणलं ना तिथं. ते म्हणलं ना तिथे जायला
एवढ्या लांब आलाय.
एकदम डीप आहे, पलीकडच्या साईडला पण एकदम डीप आहे.
ते म्हणले तिथलं का जाऊ तिथं जाऊ.
तिथून लय जबरदस्त व्ह्यू वाटतो सेंटरला, कारण इकडून इकडून पूर्ण असा स्ट्रेट कडा आहे आणि समोर साईड इकडं तिकडं तुंगी, इकडं मांगी,
इथं दमली काय
जबरदस्त.
तुला ना आपण जाताना किल्ले जाऊ काय
नाही पण खरं ती स्ट्रेंथ असेल ना त्यांनीच यावं इकडं चालायला. जवळजवळ 4000 स्टेप आहेत, 4000 पायऱ्या चालायच्यात आणि उतरायच्या तेवढ्या, म्हणजे 8000 पायऱ्या, 8000 पायऱ्या टोटल ही आहे.
माकडा बरोबर तिकडे दाखवा.
कोण कोण लाईव्ह आहे त्यांनी कमेंट टाका म्हणा.
कमेंट टाका, हा कमेंट टाका बाबांनो. आमचा बाई हे छोटंसं पोरगं आहे, किती
4 वर्ष
4 वर्षाचं आहे. हा पूर्ण तुंगीचा मांगीचा गड पूर्ण चढून आलाय आणि आता तुंगीगड आणि हे माकडं का नाही मध्ये मध्ये ताप देते.
तुम्ही इकडे. हे चला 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 तिकडे.
हे बाई इथपर्यंत आलाय चढत, अजून थोडंसं त्याला पाणी पाणी पाजा, थोडंसं पाणी पाजलं की लगेच पळतोय पाण्यामुळं.
हाय कर, हाय गाईज म्हण, हाय गाईज म्हण, हाय गाईज म्हण ना,
काय पाहिजे?
ए इकडे म्हण ना.
Hi guys.
हाय गाईज नको म्हणतोय तो.
अरे तू लळिंगच्या किल्ल्यावर कसं म्हणायचं होता? किल्ला चढून आला की रे शिव खाली सगळा. हा, ते किती होतं? 600 593 मीटर, 593, 593 म्हणजे 600 600 1200 मीटर चढून उतरून आला होता. आता हे किती चढला असून ह्यो? हे टोटल आहे 1300 1350 मीटर टोटल.
1350.
वर येण्याचं 1350, खाली जाण्याचं 1350 असं. आणि मग एवढ्या ह्या या पॉईंटवर जायचं आहे.
आज
आता आम्ही आलो इकडनं, या साईडनं आलोय.
नाही
हे खालून या पायऱ्या सगळ्या अशा वरपर्यंत अशा वळणा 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 आणि इथपर्यंत आलं.
तरी आज तर तुम्ही मला चल ना ते बस की आता.
आता इथून हिथं वरती जायचं.
अरे.